ज्योतिराव आणि धोंडीबा यांचा संवाद भाग 1. ब्रह्मा उत्पत्ती, सरस्वती आणि इराणी अथवा आर्य लोक याविषयी. धोंडीबा युरोप खंडातील इंग्रज, फ्रेंच वगैरे दयाळू सरकारांनी एकत्र होऊन दास करण्याची बंदी केली. यावरून त्यांनी ब्रह्मदेवाच्या नियमास हरताळ लाविला. कारण मनुसंहितेत लिहिले आहे की ब्रह्मदेवाने आपल्या मुखापासून ब्राह्मणास उत्पन्न केले आणि त्या ब्राह्मणांची फक्त सेवा चाकरी करण्याकरिता त्याने आपल्या पायापासून शूद्रास उत्पन्न केले. जो इंग्रज वगैरे सरकारांनी दास करण्याची बंदी केली यावरून त्यांनी ब्राह्मणाच्या आज्ञेस हरताळ लाविला म्हणून तुझे म्हणणे आहे. तर या भूमंडळावर इंग्रज वगैरे अनेक नाना प्रकारचे लोक आहेत, त्यास ब्राह्मणाने आपल्या कोणत्या अवयवापासून उत्पन्न केले याविषयी मनुसंहितेत कसा काय लेख आहे? धोंडीबा म्हणतात, याविषयी सर्व ब्राह्मण म्हणजे विद्वान व अविद्वान असे उत्तर देतात की इंग्रज वगैरे लोक अधम दुराचारी असल्यामुळे मनुसंहितेत या लोकांविषयी मुळीच लेख नाही. ज्योतिबा म्हणतात, यावरून तुझ्या मते ब्राह्मणांमध्ये अधम दुराचारी मुळीच नाहीत की काय? धोंडीबा म्हणतात, शोधाअंती इतर लोकांपेक्षा ब्राह्मणांमध्ये अधिक अधम व अधिक दुराचारी आहेत असे आढळते. ज्योतिबा म्हणतात, तर मग अशा अधम व दुराचारी ब्राह्मणांविषयी मनुसंहितेत कसा लेख आला? धोंडीबा म्हणतात, यावरून असे सिद्ध होते की मनूने जी उत्पत्ती लिहिली आहे ती अगदी खोटी आहे, कारण ती सर्व मनुष्यास लागू पडत नाही. ज्योतिबा म्हणतात, म्हणूनच इंग्लिश वगैरे लोकातील ज्ञात्यांनी ब्राह्मणातील पुस्तककर्त्यांच्या लबाड्या जाणून दास करण्याची बंदी केली. ब्रह्मा हा सर्व मनुष्यमात्राच्या उत्पत्तीस खरोखर कारण असता तर त्यांनी दास करण्याची बंदीच केली नसती. मनूने चार वर्णाची उत्पत्ती लिहिली आहे. ती एकंदर सर्व सृष्टिक्रमांकशी ताडून पाहिली म्हणजे सर्व खोटी आहे असे आपणास कळून येते. धोंडीबा म्हणतात, म्हणजे ती कशी? ज्योतिराव म्हणतात, ब्राह्मण ब्रह्माच्या मुखापासून झाले, परंतु एकंदर सर्व ब्राह्मणांची मूळ माता ब्राह्मणी ही ब्राह्मणाच्या कोणत्या अवयवापासून झाली याविषयी मनूने काहीच लिहून ठेवले नाही, हे कसे? धोंडीबा म्हणतात, कारण ती त्या विद्वान ब्राह्मणांच्या म्हणण्याप्रमाणे अधम आणि दुराचारी असेल. वास्तव तूर्त तिजला म्लेच्छांच्या पंक्तीत बसवा. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. धन्यवाद.